तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुमचे गाव, तर त्यानंतर तुमचे खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक मी अगोदर टाकल्यामुळे ते डायरेक्ट ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, खाते क्रमांक अगोदर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपला गट नंबर टाकायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, गट नंबर टाकल्यानंतर आपल्याला विचारलं आहे पुढे की हंगाम कोणता, तर आपल्याला रब्बी करायचा आहे. तर मित्रांनो, पुढचा ऑप्शन आहे पिकाचा वर्ग काय आहे तुमच्या, तर आपल्याला एक पीक असेल तर <clears throat> एक पीक करू शकता. जर तुमचे एकाच जर दोन पिके असतील तर तुम्ही मिश्र पीक करू शकता. तर मित्रांनो, आपण निर्भय पीक करणार आहोत. तर मित्रांनो, त्यानंतर विचारलं आहे निर्भय पिकाचा प्रकार कोणता आहे, पीक आहे का फळबाग आहे. तर आपल्याला पीक असेल तर पीक करायचं आहे, फळबाग असेल तर फळबाग करायचं आहे. तर त्यानंतर विचारलं आहे पिकांची झाडांची नावे. तर मित्रांनो, आपल्याला इथे विचारलं आहे भुईमुग, मका, सोयाबीन, उडीद, कापूस, कांदा. तर आपण कांदा हे पीक लावलं आहे, त्यामुळे आपण कांदा पीक हे करणार आहोत. तर मित्रांनो, तुमचे विचारलं आहे पुढे की तुमचे क्षेत्र किती आहे कांद्यासाठी. तर मित्रांनो, आपण इथं 40 आर एवढे क्षेत्र दाखवले आहे. त्यानंतर विचारलं आहे जलसिंचनाचे साधन काय आहे. तर तुमचे बोर असेल तर बोर करा, विहीर असेल तर विहीर करा, जर तुमचे कोरडवाहू असेल तर कोरडवाहू करा किंवा तलाव यासारखी तुम्ही ऑप्शन निवडू शकता. आणि तुमची सिंचन पद्धती काय आहे हे तुम्हाला विचारलं आहे. ड्रीप असेल तर ड्रीप करा, तुषार सिंचन असेल तुषार सिंचन करा, किंवा प्रवाही सिंचन असेल तर म्हणजे आपण जे मोकळं पाणी देतो त्याला प्रवाही सिंचन म्हटलं जातं, त्याला तुम्ही त्याला प्रवाही सिंचनला क्लिक करू शकता. तर आता विचारलं आहे तुमची पेरणीची दिनांक किती आहे. तर मित्रांनो, आपली पेरणी जे आहे ते नोव्हेंबरमध्ये झाले आहे, तर तुम्ही नोव्हेंबरची तारीख निवडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, निवडल्यानंतर पुढे आपल्याला फोटो काढण्यासाठी पोर्टल नेत आहे. तर मित्रांनो, इथं दाखवलं आहे की निवडलेल्या गटाच्या सर्वे क्रमांकापासून तुम्ही 262 मीटर अंतर आहात. ई पाण्याशी निवडलेल्या सर्व सर्वे गट याचा नकाशा सदरच्या गटाच्या हद्दीपासून आपण उभे असलेले अंतर जे आहे ते 260 मीटर आहे. तुम्ही शेतापासून दूर आहात. GPS अचूकता.
तर मित्रांनो, GPS अचूकता म्हणजे या गटापासून अंतर अद्ययावत करण्यासाठी अद्ययावत बटन दाबा. तर मित्रांनो, आपल्याला पीक पाहणी करण्यासाठी आपल्या शेतामध्ये जाऊनच पीक पाहणी करावी लागणार आहे, तरच आपले पीक पाहणी ही होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेताच्या लांबून जर पीक पाहणी करत असाल तर पीक पाहणी ही होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, याविषयी आणखी माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण क्षेत्राच्या मध्ये जाऊन आपण पीक पाहणी करूयात. धन्यवाद.